नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी स्टार्टर्स रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मसूर कटलेट. असं कटलेट तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग मसूर कटलेट बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी अख्खे मसूर घेतलेले आहेत. मसूर दोन ते तीन वेळा धुवून चार ते पाच तास भिजत ठेवलेले आहेत. कटलेट करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मसूर शिजवून घ्यायचे असल्यामुळे कुकरमध्ये पाण्यासहित मसूर घालूयात. कुकरला झाकण लावून गॅसच्या मोठ्या आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात आणि मसूर शिजवून घेऊया. कुकर आपला थंड झालेला आहे. मसूरही आपला छान मऊ शिजलेला आहे. मसूरमधील संपूर्ण पाणी निघण्यासाठी चाळणीमध्ये असा नितळत ठेवूयात. थोडासा पसरून घेऊयात. मसूरमधील सगळं पाणी निथळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची पेस्ट तयार करून घेऊयात. मसूरची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढूया. मसूरची पेस्ट भांड्यामध्ये काढून झालेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, तीन ब्रेडचे स्लाइस मिक्सरमध्ये फिरवून त्याचे ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेले आहे ते घालत आहे. अर्धा लिंबूचा रस, मीठ चवीनुसार, तीन मोठ्या हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेल्या आहे, एक टीस्पून गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करूया. अर्धा चमचा हळद घालून तेही मिक्स करूयात. मिश्रण एकजीव होण्यासाठी याच्यामध्ये आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया. जर मिश्रण जास्त पातळ वाटलंच तर आणखीन थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालू शकता. आता हे छान मिक्स करून याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावूयात. आता लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन त्याला लांबट गुलाबजामचा आकार देऊयात. हा बघा, असा लांबट गुलाबजामचा आकार द्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत.
सर्व मिश्रणाचे कटलेट तयार करून झालेले आहेत. आता कढईमध्ये गॅसच्या मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवूयात. तेल चांगले गरम झाले की एक एक कटलेट तेलामध्ये सोडूयात. आता हे कटलेट गॅसच्या मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. जर गॅसच्या कमी आचेवर कटलेट तळले तर कटलेट तेलामध्ये सुटतात. गॅसच्या मध्यम आचेवर कटलेट तळले तर बाहेरून छान कुरकुरीत होतात. कटलेट सर्व बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहेत. बाजूला काढूयात. कटलेट तळण्यासाठी चार ते पाच मिनिटे लागलेली आहेत. याच पद्धतीने आपण सर्व कटलेट तळून घ्यायचे आहेत. आपले सगळे मसूर कटलेट तळून झालेले आहेत. गरम गरम मसूर कटलेट पुदिना चटणी किंवा सॉस बरोबर खाण्यासाठी तयार आहेत. असे कटलेट तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.